आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला भेटू शकतं की अर्जुन आणि आप्पी एकमेकांच्या मिठीत असताना मोनाने त्या दोघांना बघितलेलं असतं आणि तिला कसं तरीच होऊन लाजून ती तिथून निघून जाते. आप्पी अर्जुनला तिला गैरसमज झाला आहे हे सांगायचं असतं, पण अर्जुनसुद्धा काही न बोलता तिथून निघून जातो. आप्पी तिच्या मागे मोनाच्या मागे किचनमध्ये जाते तेव्हा मोना म्हणते की वंस काय झालं, तुमचं भांडण मिटलं का? आप्पी बोलते की अगं मोना, तू जसं बघितलंस तसं काहीसुद्धा नाही आहे. मोना बोलते की अहो ते नाही, पण तुम्ही दोघं एकमेकांच्या मिठीत होता म्हणून विचारलं, बाकी काही नाही. आप्पी बोलते की अगं तुझा एक गैरसमज झाला की कोणीतरी आम्हाला बाहेरनं कडी लावून गेलेलं, तो बहुतेक अमोलच असणार आहे शहाणा, मी त्याला बघतेच, थांब येऊ दे. मी दरवाजा उघडायला गेले तर ते एकदम खाड दिसणं उघडलं आणि मी पडले, तेवढ्यात मला अर्जुननं पकडलं आणि तेवढ्यातच तू आलीस आणि तुझा गैरसमज झाला, तसं काहीसुद्धा नाही आहे. आणि अर्जुनचा साखरपुडा झाला हे त्याचं क्लिअर आहे, तसं त्यानं मला सांगितलंसुद्धा आहे. तेव्हा मोना बोलते बरं बरं वंस, राग मानू नका, मी सहजच विचारलं. आप्पी बोलते की काही नाही, ठीक आहे, बरं आज काय बनवायचं नाश्त्याला? मोना बोलते की वंस तुम्ही म्हणाल ते बनवूया. सगळेजण बाहेर बसलेले असतात तेव्हा मोनासुद्धा बाहेर बसते. तेव्हा अमोल येतो आणि म्हणतो की मा उठली तू, गुड मॉर्निंग मा, गुड मॉर्निंग बाबा. तेव्हा ते आप्पी बोलते की शहाण्या, तू आम्हाला रूममध्ये ठेवून गेलास ना? अमोल बोलतो नाही मा, तुम्ही दोघं झोपलेला, मला झोप लागत नव्हती म्हणून मी बाहेर आलो. पण अमोल मनातल्या मनात म्हणत असतो की मा बाबा तुम्ही एकत्र राहिला तरच तुम्ही लवकर तुमच्यातलं भांडण मिटेल, म्हणून मी तिथून निघून गेलो आणि मी देवाकडे सुद्धा प्रार्थना करतोय की तुम्ही दोघांनी कायम एकत्र असावं. हे सगळं आप्पीला पण आधीपासूनच माहीत असतं की अमोल त्या दोघांना किती प्रयत्न करतो एकत्र आणण्याचा. हे बघून बापूंनासुद्धा तसंच वाटत असतं. दिप्या अमोलकडे बघून हसतो आणि म्हणतो काय भाचे सरकार. तेव्हा अमोल त्याला डोळा मारतो. दिप्या हसतो आणि म्हणतो भाचे भाचे असं बोलतो. तेवढ्यात अर्जुन निघालेला असतो. तेव्हा अमोल म्हणतो की बाबा मला अजूनसुद्धा बरं वाटत नाही आहे, तुम्ही नका ना जाऊ प्लीज. अर्जुन बोलतो की अरे तसं नाही, मी कालपासून घरी गेलो नाही आहे आणि मला उरकून स्टेशनलासुद्धा जायचं आहे. अमोल बोलतो की बाबा पण तुम्ही मला प्रॉमिस केलेलं, मला जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत तुम्ही जाणार नाही. अर्जुन बोलतो की बरं बाबा, माझं बाळ म्हणाल तसं मी करणार, बरं मी स्टेशनला तरी जाऊन येऊ का? अमोल म्हणतो की बाबा जायचं पण लवकर घरी यायचं. अर्जुन हसतच असतो. तेवढ्यात बापू बोलतात की आप्या आज काय बनवते नाश्त्याला? तेव्हा अमोल म्हणतो मा आज तू तुझ्या हातची स्पेशल फेरणी बनव ना.
तेव्हा आप्पी अर्जुनकडे बघून म्हणते की बरं. मोनाला कळालेलं असतं की अमोल ह्या दोघांना मिळवण्यासाठी फेरणी करायला सांगतोय, कारण अर्जुन भाऊजींना ही फेरणी खूप आवडती. त्यावर आप्पी म्हणते की ठीक आहे आणि ती फेरणी बनवायला जाते. अमोलसुद्धा खूप हट्ट करत असल्यामुळे कोणीसुद्धा त्याच्या मागं लागत नाही आणि डॉक्टरांना सांगितलं असतं त्याला स्ट्रेस देऊ नका म्हणून त्याला कोणी काही बोलतसुद्धा नाही. सगळे खूप खुश असतात. तो बाबांशी खूप गप्पा मारत असतो आणि आप्पी आज जाऊन फेरणी बनवायला लागली की मोना बोलते की वंस मी आले लगेच म्हणून ती बेडरूममध्ये जाते. बेडरूममध्ये जाताना ती एकटीच विचार करत असते की जर वंस आणि अर्जुन भाऊजी जर एकत्र आले तर आमचं कसं होणार? आमचे आधी दिवस किती वाईट चाललेलं आहे, आम्हाला परत ते दिवस नको आहेत. मी काहीही करणार आणि वंसांना भाऊजींबरोबर भेटून देणार नाही. मला काही कळत नाही, पण मला आता स्वतःचं स्वतः बघितलं पाहिजे असं म्हणून मोना मनातल्या मनात विचार करत असते आणि ती रुपालीला फोन करते. रुपाली फोन उचलते आणि म्हणते, बोल मोना, काय बोलायचं आहे तुला? त्यावर मोना म्हणते की मोना बोलते की अहो ताई, तुमचं लक्ष कुठे आहे? अर्जुन भाऊजी इथं रात्रभर थांबले तरी तुम्ही कोणी त्यांना बोलवून घेतलं नाहीत. रुपाली बोलते की काय करणार, तो अमोल आजारी होता त्यामुळे तो तिथेच राहिला. मोना बोलते की अहो ते काहीही असलं तरी आर्याचा उपवास सोडायला तुम्ही जबरदस्तीनं बोलवून घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही जर असं बोलवलं नसतं तर हे दोघं एकत्र होतील आणि तुमच्या नाकाखालनं ते दोघं एकत्र होतील. रुपाली मोनाचं बोलणं ऐकताच ती म्हणते की मोना, ते काही झालं तरी मी आप्पीला आणि अपर्णाला आणि अर्जुनला एकत्र येऊन देणार नाही आणि मी त्यांचा लग्न आर्याशीच लावून दाखवणार. तेव्हा मोना बोलते की अहो तुमचं लक्ष कुठं आहे, पण ते दोघं आता एकमेकांच्या मिठीत होते. त्यांची अशीच जर जवळीक वाढली तर तुम्ही विसरून जावा आर्यासोबत लग्न करण्याचं. रुपाली बोलते की काय खरं बोलतेस तू, अपर्णा अर्जुनच्या मिठीत? तर तेव्हा मोना बोलते की मग मी काय खोटं बोलते का, आत्ता मी माझ्या डोळ्यांनी बघून आली. रुपाली हे ऐकताच मनातल्या मनात म्हणते की हा सगळा ना अपर्णाचाच प्लॅन असणार आहे, तिलाच अर्जुनला परत प्रेमात पाडायचं असेल, म्हणजे तिला परत या घरात घुसायचं असेल, पण ते काहीही झालं तरी मी अपर्णाचा प्लॅन कधीच यशस्वी होऊ देणार नाही. आणि ती बोलते की रुपाली मोनाला बोलते की बरं तू लक्ष ठेव त्यांच्यावर, जर काही तुला वेगळं वाटलं तर मला फोन करून सांग. मोना बोलते की बरं ठीक आहे, पण तुम्ही लवकरात लवकर करा काहीतरी. रुपाली बोलते आणि फोन ठेवते. रुपाली लगेच बाहेर जाते. तेव्हा कदम आणि स्वप्नील नाश्ता करत बसलेले असतात. तेव्हा रुपाली बोलते की काय हो म्हणजे असले कसले अर्जुन भाऊजी आहेत, अजून आले नाहीत का? त्यांचा इकडे यायचा काही प्लॅनच नाही का? त्यांना अपर्णाजवळच कायम राहायचं आहे. स्वप्नील बोलतो की हो, आत्तापर्यंत अर्जुननी यायला पाहिजे होतं, आला नाही पण कमीत कमी एकतर फोन तरी करायला हवा होता. रुपाली बोलते की अहो ते काही नाही, हे सगळं अपर्णाचं हे नवीन नाटक आहे अर्जुन भाऊजींसोबत परत येण्यासाठी. मामांजी, मी तुम्हाला आधीही म्हणलं होतं ती अपर्णा अर्जुन भाऊजींना परत मिळवण्यासाठी काहीही करू शकते. तेव्हा कदम बोलतात की अगं रुपाली, अमोलची तब्येत बरी नसेल म्हणून तो तिथे थांबला, नाही तर तो कशाला तिथे थांबतोय. रुपाली बोलते की मामांजी, मुलाला बरं वाटत नाही आहे मान्य आहे मला, पण तो झोपल्यानंतर कमीत कमी ते येऊ शकत होते ना आर्याचा उपवास सोडायला. स्वप्नील बोलतो की हां, पटतंय मला रुपालीचं. रुपाली बोलते की मामांजी, तुम्ही हे विसरू नका, आर्यासोबत त्यांनी साखरपुडा केला आणि तोही खूप मोठ्या थाटामाटात. तेव्हा ती सुद्धा मुलगी आहे, तिनं कुणाच्या घरी जायचं परत, तिची किती बदनामी होऊ शकते. तुम्ही आर्याच्या आईचाही विचार करा. अर्जुन भाऊजींसोबत काय झालेलं तेव्हा तुम्ही तुमचा विचार केला ना, तुमच्यासोबत काय होत होतं, तुम्हाला किती विचार येत होते. कदम बोलतात की रुपाली बरोबर बोलतीयस तू. ती आर्या बिचारी माझ्या शब्दामुळे अर्जुनसोबत लग्न करायला तयार झाली. आता मी बोलतो अर्जुनसोबत. रुपाली बोलते की आता फक्त बोलूच नका, त्यांना चांगली समजसुद्धा द्या. आजकाल ते कोणाचं ऐकायचं नाही असं ठरवले, सगळं स्वतःच्या मनाचंच करतात. कदम बोलतात की हो, ते काही झालं तरी त्या पोरीचं आयुष्य मी बर्बाद होऊ देणार नाही असं म्हणतात. तेव्हा रुपाली मनातल्या मनात बोलते की मग जर अर्जुनची एवढीच तब्येत बरी नाही आहे तर त्याला इकडे आणायचं का? कदम बोलतात की अगं पण ते पोरगं आज 7 वर्ष आईजवळ राहिले, ते नाही इकडं राहायचं. रुपाली बोलते की बघा मामांजी, मी फक्त सांगायचं काम केलं आहे, बाकी तुम्हाला वाटेल असं करा. तेव्हा कदम बोलतात की बरं ठीक आहे, मी बोलून बघतो अर्जुनशी काय बोलतो याच्यावर ते. स्वप्नीलसुद्धा बोलतो की त्याला खडसावूनच विचारा, त्याच्याही काही जबाबदाऱ्या आहेत, त्याच्या आयुष्यात नवीन मुलगी आहे, त्याने त्याचा विचार केला पाहिजे. फक्त मुलगा आणि मुलाच्या प्रेमासाठी त्यानं पूर्ण दुर्लक्ष करणंही बरोबर नाही. कदम बोलतात की हो स्वप्नील, मी आजच बोलतो अर्जुनशी. इकडे आर्याला आर्याच्या आईने चांगलीच समज दिली असल्यामुळे ती अर्जुनचाच विचार करत असते की त्याचा अजूनसुद्धा मला फोन आला नाही, काल एवढं भांडण झालं, मी फोन कट केला, त्याचा अजून एकदाही मला फोन आला नाही. आर्या खूप काळजीत असते आणि ती बोलते की जर काल मी त्याला खूप काही बोलली यामुळे तर त्यानं मला फोन केला नसेल ना. तेव्हा तीच स्वतःशीच बोलत असताना म्हणते की नाही नाही, ते काही असलं तरी तो काल चुकलायच, त्याला यायलाच हवं होतं. तेव्हा आर्या आपली विचारत असते रुपाली आर्याला फोन करते. आर्या, काय चाललं आहे तुझं? आर्या बोलते की काही नाही, मी जरा बिझी आहे, ठेवू का फोन? रुपाली बोलते की तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे का आर्या? आर्या बोलते की तसं काही नाही जाऊ बाई. रुपाली, मग सांग मला नक्की काय होतं आहे तुला? आर्या बोलते की काल तुम्ही सगळं तर तुमच्या डोळ्यांनी बघितलं, अर्जुनचं माझ्याकडे अजिबातसुद्धा लक्ष नाही आहे. मुलाच्या पुढे त्याला काहीही दिसत नाही. एक वेळेस तो मुलाला आणि मला निवडायला लावलं तर तो मला सोडून देईल आणि अमोलला निवडेल, हे मला कधीच नको आहे. त्याने सगळ्या ऑप्शनमध्ये मलाच निवडलं पाहिजे. आधी मी त्याला सांगत होते अपर्णापाशी जा, अपर्णासाठी प्रयत्न कर, तेव्हा त्याने केलं नाही. आणि आता माझं लग्न साखरपुडा झाला, मी त्याच्यावर खूप मनापासून प्रेम केलं आहे, मी त्याला नवरा मानलं आहे. आता तो असं करू शकत नाही आणि हे करणं त्यानं बरोबरसुद्धा नाही आहे. तुम्हाला काय वाटतं आहे, तुम्हाला वाटत नाही आहे का तो चुकला आहे? रुपाली बोलते की अगं हो, भाऊजी चुकलेतच, भाऊजींना कुठे काय, पण तू काळजी करू नकोस, मी आज मामांजींना चांगलंच त्यांना खडसवायला सांगितलं आहे. आर्या बोलते की अहो ते सुद्धा ओरडून किती ओरडणार आहेत, त्यांनासुद्धा त्यांच्या नातवाचा पुळका आहेच की. रुपाली बोलते की अगं आर्या, तुझ्या आणि अर्जुन भाऊजींच्या लग्नाविषयीसुद्धा बोलायला लावलं आहे. आर्या बोलते की काय खरंच तुम्हाला काय वाटतं जाऊबाई तयार होईल का हो अर्जुन माझ्यासोबत लग्न करायला, का त्या अपर्णा जाळ्यात अडकवून तो अपर्णासोबतच राहील? रुपाली बोलते की तू काहीच काळजी करू नकोस, तुझं आणि भाऊजींचं लग्न लावण्यासाठी मी कुठल्याही थराला जाऊ शकते, तू फक्त वाटच बघ मी कसं तुमच्या दोघांचं लग्न लावते. आर्या बोलते की बरं ठीक आहे. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा एपिसोड संपतो. तुम्हाला या चॅनलच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.